गुरुकुल शिक्षण संस्था मिरज, ज्ञान प्रबोधिनी विद्यालय मिरज, डे बोर्डिंग स्कूल. पहिली ते पाचवी, कोणतेही शैक्षणिक शुल्क नाही. शासन मान्यता प्राप्त, शंभर टक्के अनुदानित, मराठी व सेमी इंग्रजी माध्यम, डोनेशन शिवाय थेट प्रवेश. छोटा गट, मोठा गट, पहिली ते पाचवी. ठळक वैशिष्ट्ये: पहिली ते पाचवी सेमी इंग्रजी माध्यम, गणित व इंग्रजी, ई लर्निंग, डिजिटल क्लासरूम, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी वैयक्तिक लक्ष, उत्तम प्रतीचा शालेय पोषण आहार, स्वच्छ व निर्धोक पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सर्वांग सुंदर ठिकाण, विविध खेळांची अत्याधुनिक उपकरणे व सुविधा, विविध कार्यक्रम, स्पर्धा, सहली इत्यादी. प्रत्येक वयोगटाच्या विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय, विविध कला, संस्कृती, संस्कारांना प्रोत्साहन, पहिल्या वर्गापासून संगणक व संगीत प्रशिक्षण, विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी नऊ स्कूल बसेसची सोय, इयत्ता दहावीपर्यंत शिक्षणाची सोय. संपर्क: ज्ञान प्रबोधिनी विद्यालय, फोन शून्य दोनशे तेहतीस बावीस बत्तीस शून्य पाच शून्य, मोबाईल त्र्याऐंशी एकोणतीस एकोणऐंशी चव्वेचाळीस चोपन्न, email Gyan Prabodhini dot school at the rate Gmail dot com.